विरारमध्ये महिला पत्रकारावर हल्ला झाल्यानंतर अनेक राजकीय लोक आहेत की पोलीस स्टेशनला आले होते आणि अ, विरारचे जनार्दन पाटील म्हणजे Janya Mama देखील पोलीस स्टेशनमध्ये झाले आणि ते देखील पोलिसांवर कमालीचे संतापले होते. सुरुवातीला Janya Mama यांना पोलिसांनी सांगितलं होतं की आम्ही लवकरच गुन्हा दाखल करू आणि आरोपीला देखील पकडू, परंतु गुन्हा दाखल रात्री उशिरा झाला, पण आरोपीला जे आहे की पोलिसांनी मोकाट सोडलेलं आहे. यावेळी जन्या मामाने थेट पोलिसांवर आरोप केलेले आहेत की पोलीस हे भाजपचे दलाल आहेत आणि आपली सुरक्षा तर आपल्यालाच करावी लागणार आहे. भविष्यात जर आपल्यासोबत म्हणजे एखाद्या पत्रकारासोबत जर असं होतंय तर भविष्यात तुमच्यासोबत जर असं काही होत असेल तर आता आपल्याला आपला हात उचलावाच लागणार आहे, असं Janya Mama यांनी सांगितलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणात जनार्दन पाटील यांनी नेमकं काय म्हटलं आपण ऐकूयात.
की पहिला तोडायला सुरुवात करा. भाजपचा कुठलाही कार्यकर्ता जर कुठल्याही महिलेवरती असा हात टाकत असेल, पहिला हात तोडा. मग पोलिस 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 भाजपचे दलाल आहेत. त्यांच्या भाषेवरून समजते आम्हाला सगळ्या गोष्टी.
मोठा दलाल आहे. सर, ज्याप्रमाणे कारवाई करायची होती पोलिसांनी तशी कारवाई केलेली नाही आहे.
कारवाई केलेली नाही. ज्या ज्या आठ लोक आणलेले आहेत त्या आठ लोकांना त्यांनी चार तास पासून बसवून ठेवलेलं होतं. जेव्हा सतीश ठाकूर आल्यानंतर ते त्यांची चर्चा चालू केलेली, त्यांनी त्यांचा गुन्हा काय, त्यांना कशासाठी बसवून ठेवलेलं होतं आणि ज्यांनी गुन्हा केला त्याला सोडून दिलेला आहे, शोधत नाही. ज्या मुलीवरती ज्यांनी हात टाकलाय त्याला मो- मोकळं सोडलेलं आहे. म्हणजे हे पोलीस गुन्हेगारांना मिळून आहेत असा माझ्या यांच्यावरती आरोप आहे.
एक तरफा कार्रवाई कर रही है पुलिस.
आणि असं जर पोलीस असं जर पोलीस खातं असेल तर आपलं संरक्षण आपण स्वतः करायला शिका, हे माझी तुम्हाला विनंती आहे.
पुलिस विभाग जो एक तरफा जो कार्रवाई कर रही है, उसमें क्या कहना है?
ये दबाव में आके पुलिस कार्रवाई कार्रवाई नहीं कर रही. अभी जो आरोपी है वो घर पे बैठा है, वो और चार महिला के ऊपर हाथ डालेगा और ये पुलिस कुछ नहीं कर सकती. ये मेरा पुलिस के ऊपर आरोप है.
एक सवाल सवाल था मेरा सवाल था मेरा, एक महिला पत्रकार के लिए आज इतनी मॉब इकट्ठा हुई है, एक समान लड़की के लिए इतने लोग नहीं आएंगे तो क्या उसको न्याय नहीं मिलेगा?
हाँ, तो ये ये पत्र ये ये पत्रकार के ऊपर अगर हाथ डाल सकते इतने पब्लिक में पुलिस के सामने, तो आम आम महिला कैसे घूम सकते हैं विरार में? पैंतीस साल में कभी नहीं हुआ, ये दस महीने में हो रहा है. क्यों हो रहा है? पैंतीस साल में जब यहाँ से यहाँ की सत्ता थी वो कभी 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 नहीं हुआ ये. जहाँ रात रात दो दो बजे महिला घूमती थी, कभी महिला के ऊपर अत्याचार नहीं हुआ. अभी दस महीने से क्यों हो रहा है?
आयोजक कौन था?
तो पहला मयुरेश वाघलाच तोडा, पहिला मयुरेश वाघला आडवा करा.
सत्ता परिवर्तन झालं म्हणून महिलांना फिरू शकत नाही महिला.
पोलीस काही करू शकत नाही.